नमस्कार शेतकरी मित्रांनो मी संदीप महाजन धनवंतरी डिस्ट्रीबर आपण आज फत्तेपूर या या ठिकाणी आलेलो आहे प्रयोगशील शेतकरी आपल्यासोबत सर आपल्याला संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा माझे नाव शुभम राजेश पाटील रानार हिंग पिंपरी बरं किती प्लॉट आहे सर हा हा तीन हजार तीन हजार प्लॉट बरोबर कधी लागवड झाली ती लागवड तरी बी ना नऊ महिन्याचा प्लॉट आहे बरं नऊ महिन्याचं कम्प्लीट प्लॉट आहे आता सर uh, आपण धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून ते कोणते कोणते वापरले सांगावत आर पी एस ची ड्रेसिंग करलेला तीन वेळेस बरं तीन वेळेस ड्रेंचिंग केले आणि स्वयंच्या वेळेस आपण जीवाणू किट वगैरे सोडलेले बरोबर ड्रिंचिंगचा तुम्हाला काय फायदा झाला सर बर म्हणजे कमी वेळा गेली पण मग असं जास्त गॅपिंग गॅपिंग मुळांची वाढ वगैरे चांगली झाली चांगली संपूर्ण प्लॉट दाखवा सर असं गोल पूर्ण फिरवून एक सारखं आहे का सर प्लॉट पूर्ण बर पानाची साईज क्वालिटी वगैरे आणि वादा वगैरे काय अंतर आलं तुम्हाला चांगल्या पैकी आलं पाहिजे बर जीवाणू किटचा काय फायदा किटचा फायदा त्यामुळे आंतरिक पडली पानामध्ये आणि वादा सर पूर्ण गळाची क्वालिटी वगैरे जी आहे इकडे पण दाखवा हा गड दाखवा एक सारखा गड बनलेला आहे सर पूर्ण आणि एक खत खताचे किती डोस झाले आपले खताचे दोनच डोस झाले खताचे दोन डोस झाले एक फुट आणि पंधरा पंधरा बरं बरं आपण इतर जे शेतकरी असतील आपल्या भागातले त्यांना धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट आहे आप त्याबद्दल आपण काय माहिती देऊ शकता हा त्यांना विरोध भेटला आपण हा आपण पुन्हा समाधानी का धन्वंतरीचे जे प्रोडक्ट घ्यास वगैरे जे बाकीचे प्रोडक्ट घेतले ठीक आहे धन्यवाद सर